तर रामकृष्ण हरी मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण निघालो तो आश्वी खुर्दला. तर आश्वी खुर्दला आपल्या कृष्णादादाला घ्यायचे ते ट्युशनसाठी ॲडमिशन. तर आता ट्युशनचं ॲडमिशन घ्यायचं म्हटल्यावर गीते सायन्स क्लासेसशिवाय दुसरं जाणार तरी कुठं? तर मित्रांनो, गीते सायन्स क्लासेस म्हणजे एक नंबर बरं का. तुम्हाला सांगतो, विद्यार्थ्यांचा उज्ज्वल भविष्यासाठी अभ्यासक्रम पूर्ण करून घेणारा एकमेव क्लास म्हणजे गीते सायन्स क्लास. मित्रांनो, गीते सायन्स क्लासेसचे ना अजून भरपूर असे वैशिष्ट्ये आहे बरं का. अनुभवी शिक्षकवृंद त्यांच्याकडे आहे. सुसज्ज अशी इमारत त्यांनी आता आश्वी खुर्दमध्ये बांधलेली आहे आणि ग्रंथालयाची सुद्धा सोय त्यांनी केलेली आहे. मित्रांनो, त्यांच्याकडे ना गरीबातला गरीब विद्यार्थीसुद्धा शिक्षण घेऊ शकतो आणि त्यांच्या क्लासेसची ना माफक फी ना सगळ्यांना परवडण्याजोगी आहे. तर गीते सायन्स क्लासेसमध्ये शिकलेले भरपूर विद्यार्थी ना चांगल्या चांगल्या पोस्टवर रुजू आहे बरं का. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आश्वी खुर्द येथे आणि आश्वी खुर्द येथे आता जाणार आहोत आपण गीते सायन्स क्लासेस येथे आणि त्यांचे संचालक आहेत श्री अशोक सर गीते. त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आपण आपल्या कृष्णाचं घेणार आहोत ॲडमिशन. मंडळी, आता आपण पोहोचलोय गीते सरांच्या गीते सायन्स क्लासेस येथे आणि गीते सायन्स क्लासेसचं लोकेशन मी तुम्हाला सांगतो. डॉक्टर गणेश गायकवाड यांच्या दवाखान्याच्या शेजारीच त्यांची प्रशस्त अशी इमारत त्यांनी बांधलेली. तर आता आपण पोहोचलो गीते सायन्स क्लासेस येथे आणि मुलांची रिव्हिजन घेण्याचे काम सर करत होते. त्यांच्याकडे 10वी आणि 12वीचे एक्झाम चालू असल्यानंतर एक्स्ट्रा क्लासेससुद्धा घेतली जातात आणि चांगल्या प्रकारचे रिव्हिजन ते मुलांकडून करून घेत असतात. तर मित्रांनो, परिपूर्ण अभ्यासक्रम आणि मार्गदर्शन तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर गीते सायन्स क्लासेसमध्ये तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि गीते सायन्स क्लासेसचा पत्ता तुम्हाला मी दाखवत आहे. तर आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका.